Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
राहुरी शहरामधील रस्त्यांची झालेली दुरावस्था, दलित स्मशानभूमी आणि रमाई आवास घरकुलाबाबत असलेल्या अनेक समस्यांसाठी तेरा जून रोजी आरपीआयच्या वतीनं मुख्याधिकाऱ्यांच्या दालनाच्या समोर ठिय्या आंदोलन करून संताप व्यक्त करण्यात आलाय. आरपीआयचे तालुका अध्यक्ष विलास साळवे यांच्या नेतृत्वाखाली तेरा जून रोजी सकाळी ठिय्या आंदोलन करण्यात आलं. यावेळी मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांना दिलेल्या निवेदनामध्ये यांना दिलेल्या निवेदनामध्ये म्हटलंय की कॉलेज रोड तसेच शहरामधील रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. आता सुरू झालेल्या पावसाळ्यामध्ये नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय, त्यामुळे पावसाळ्यामध्ये अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच तनपुरेवाडी रोडच्या लगत असणाऱ्या दलित स्मशानभूमीची मोजणी करून संरक्षक भिंत आणि सुशोभीकरण करावं. तसेच आर्थिक दुर्बल घटक असणाऱ्या दलित नागरिकांना देण्यात आलेल्या रमाई आवास घरकुलासाठी मोगलाई पद्धतीनं घरपट्टी आकारण्यात आलेली आहे. ही घरकुलं देण्याच्या मागील उद्देश आणि नगर परिषद मार्फत आकारलेली घरपट्टी यामध्ये खूप विसंगती आहे आदी समस्या संदर्भात आरपीआयच्या वतीनं नगर परिषद प्रशासनाला अनेक वेळा निवेदनं देण्यात आली आहेत, मात्र अद्यापपर्यंत नगर परिषद प्रशासनाकडनं कोणतीही कारवाई झाली नाहीये. येत्या दोन दिवसामध्ये सर्व समस्यांचे निरसन करण्यात येईल असं आश्वासन मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांनी दिलं. त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलंय. याप्रसंगी माजी नगरसेवक अरुण साळवे, संजय साळवे, आरपीआयचे तालुका उपाध्यक्ष सुनील चांदणे, किरण साळवे, आप्पासाहेब मक्कासरे, उत्तम साळवे तसेच संतोष दाभाडे, नवीन साळवे, रवी पडघलमल, दादू साळवे, छबूभाऊ डोळस तसेच नवीन साळवे, राजू बागुल, सागर साळवे, राजू दाभाडे, अमोल साळवे, सचिन आघाव, कैलास साळवे, बंटी हिवाळे तसेच दीपक साळवे, बाळू मस्के, संजय साळवे, देवराम भालेराव, अमोल साळवे, रवींद्र शिरसाट आदी या ठिकाणी हजर होते.
राहुरी नगर परिषदे हद्दीमध्ये अ, गेल्या सहा महिन्यापासून भुयारी गटरीचे काम सुरुवात झालेली आहे, परंतु हे एकशे तीस कोटी रुपयाचं काम असल्या कारणाने राहुरी शहरामध्ये मोठे मोठे खड्डे घेऊन मोठे मोठे चेंबर क- बांधकाम करून ते आहे त्या स्थितीमध्ये माती लुटून तिथं मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाल्यामुळं चिखलाचं प्रमाण झालेलं आहे. आणि राहुरी शहरामध्ये जे नागरिक आहे, जे मोटरसायकलीवर असतील, चार चाकी गाड्यामध्ये असतील, त्यांना र-, रस्त्याने जाताना कोणाचा अपघात होतो, कोणी पाय घसरून पडतो. परंतु आम्ही यासाठी या मुख्य अधिकारी साहेब नगर परिषद राहुरी नगर परिषदेचे यांना वेळोवेळी आम्ही निवेदन दिले की तुम्ही तात्पुरत्या स्वरूपामध्ये जिथे खोदाई झालेली आहे तिथं मुरुम टाका म्हणून, परंतु आज तगायत कुठल्याही प्रकारचं आपल्या मुख्य अधिकारी साहेबांनी याची दखल घेतली नाही. त्यामुळं आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि जय भीम मित्र मंडळाच्या वतीने राहुरी नगर परिषदेवर ठिय्या आंदोलन चालू केलं होतं. परंतु आम्हाला मुख्य अधिकारी साहेबांनी आश्वासन दिलं की लगेच तात्काळ मी काम चालू करतो. दुसरं आमची मागणी होती की आमची जी दलित स्मशानभूमी आहे रायाई मंदिराजवळ, तिथंही मोजणी करून वॉल कंपाऊंड करून तिथं पण साफसफाई करावी म्हणून, ते पण तात्काळ शिवसाहेबांनी तिथं साफसफाई करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. त्याचप्रमाणे इतर जे रोडचे जे का सिग्नल बंद पडलेले आहेत, ट्रॅफिक सिग्नल, तिथले पण सिग्नल चालू व्हावे हे पण आम्ही मागणी केली आहे. त्याचबरोबर आमची दलित वस्तीची जी घरपट्टी आकारण्यात आली आवसावा त्या संदर्भातही आम्ही चर्चा केलेली आहे आणि शिवसाहेबांनी सकारात्मक निर्णय घेऊन योग्य ती कारवाई करण्याचा आम्हाला शब्द दिलेला आहे. त्यामुळं तात्पुरत्या स्वरूपामध्ये आम्ही जे ठिय्या आंदोलन पुकारलं होतं ते तात्पुरत्या स्वरूपामध्ये आम्ही स्थगित करीत आहोत. एवढंच.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.